नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पाच हजार रुपये अनुदान आज वितरित, नेमकी बातमी काय आहे तर चला जाणून घेऊया. खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामात ई पीक पाहणी केलेल्या सोयाबीन कापूस उत्पादकांना सरकारनं दोन हेक्टरच्या मर्यादित हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलं. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. अनुदान वाटपासाठी पात्र शेतकऱ्यांकडून आधार संमतीपत्र, सामायिक खातेदारांकडून ना हरकत प्रमाणपत्र भरून घ्यायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांनी सहकार्य केलं, कागदपत्र जमा केली. राज्य सरकारकडून अनुदान वाटपाची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली. तसंच कृषी आयुक्तांच्या नावानं एस बी आय बँकेत खातं उघडण्यात आलं. तर राज्य सरकारनं एक पोर्टल सुरू केलं, त्यावर मात्र अजूनही माहिती अपलोड करणं सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही पाच हजार रुपये येणार होते त्यासाठी विलंब होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अजूनही माहिती अपलोड करणं सुरू आहे. यासाठी कमीत कमी दोन ते तीन दिवस जाऊ शकतात असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन ते तीन दिवसानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जे काय अनुदान आहे ते जमा होणार आहे.